बहुजन पँथर सेना या सामाजिक संघटनेच्या विविध पदांची निवड. बहुजन पँथर सेना महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेच्या महाराष्ट्र राज्याध्यक्षपदी श्रीमती संगीता कवाळे मॅडम यांची नियुक्ती करण्यात आली. त्याचप्रमाणे महिला न्याय निवारण समिती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सौ वैशाली कवाळे यांची निवड करण्यात आली. तसेच पश्चिम महाराष्ट्र सचिव सौ चंद्रकला कांबळे व कोमल कांबळे यांना पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच बिपिन खिल्लारे यांची पश्चिम महाराष्ट्र संघटकपदी निवड करण्यात आली. संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय प्रकाश खैरमोडे यांची राष्ट्रीय कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निवडी संस्थापक अध्यक्ष आदरणीय निशाताई गणेश बचुटे यांच्या आदेशाने व संघटनेचे आधारस्तंभ असलेले महाराष्ट्र राज्य कलाकार व क्रीडा अध्यक्ष माननीय सुभाष तुपे साहेब यांच्या शिफारशीनुसार करण्यात आली. या निवडीमुळे बहुजन पॅन्थर सेनेमध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून इथून पुढे समाजकार्य करण्यासाठी आम्हाला केलेले सहकार्य व आम्हाला दिलेल्या पदाला आम्ही नक्कीच न्याय देऊ, असं सर्व पदाधिकाऱ्यांना बोलून दाखविले. तसेच या पदाला शोभेला असे समाजकार्य करण्यास आम्हाला हत्तीचे बळ आले आहे, असेही आवर्जून सांगण्यात आले. दिलेल्या पदाबद्दल सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचे त्यांनी आभार मानले.